नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो बोंबील फ्राय. तर झटपट होणारी डिश आहे. यासाठी इथे मी चार पाच बोंबील घेतलेले आहेत. व्यवस्थित बोंबील धुवून घ्यायचे आहेत आणि त्यांना आपण मध्ये कट देऊन आपल्याला त्यांना अख्खंच ठेवायचं आहे. आता या बोंबलांवरती आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. यावरती आपण हळद घालून घ्यायची आहे. थोडंसं आपण यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, धना पावडर आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे आपला मच्छीचा वास येऊ नये आणि थोडीशी आंबट चव यावी यासाठी आगळ घालून घेतलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे सर्व मसाले आणि आगळ आपल्या बोंबलांवरती लावून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण वरतीचे कोटिंग लावणार आहोत बोंबलाला, त्यासाठी तांदळाची पिठी, त्यानंतर लाल तिखट, मीठ आणि रवा घेतलेला आहे. रवा आणि तांदळाची पिठी समप्रमाणामध्ये आहे. यांना एकत्र करून घ्यायचं आहे आणि या मिश्रणामध्ये आपण जे मॅरिनेट केलेले बोंबील आहेत ते बुडवून घ्यायचे आहेत. आता इथे बोंबलांना व्यवस्थित आपण या मिश्रणामध्ये बुडवून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित याचा जो पा पिठी आहे ती कोट झाली पाहिजे, जेणेकरून आपला जो बोंबील आहे त्याच्यावरचं आवरण कुरकुरीत होईल. अशा प्रकारे जेव्हा आपण दाबून दाबून याच्यावरती पीठ आणि रव्याचं जे मिश्रण आहे ते लावलं की आपला बोंबील तेलामध्ये कुस्करत नाही. आता अशा प्रकारे बोंबील तयार झाले की कडकडीत तेलामध्ये यांना घालून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपलं तेल खूप गरम असतानाच त्यामध्ये घालून घ्यायचं आणि नंतर आपण यामध्ये कढीपत्ता आणि लसूण घालून घेणार आहोत. आता एक साधारण एका मिनिटानंतर आपण यांना मध्यम आचेवरती शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आणि तीन मिनिटानंतर यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बोंबील परतले की ते कधी कुस्करत नाहीत. आता आपले बोंबील तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.